अध्ययन निष्पत्ती 037101. अध्ययनार्थी समान गट किंवा वाटणीच्या मदतीने भागाकार क्रियेचा अर्थ स्पष्ट करतात. इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक भागाकार. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण बेरीज, वजाबाकी व गुणाकार या क्रिया अभ्यासल्या आहेत. त्यावर आधारित उदाहरणे सुद्धा आपल्याला सोडविता येतात. आज आपण भागाकार ही संकल्पना समजून घेऊया व त्यावर आधारित उदाहरणे सोडवूया. भागाकार, समान वाटणी करणे म्हणजेच भागाकार. चला तर यावर आधारित पाठ्यपुस्तकातील उदाहरण बघूया. राजू म्हणाला, आईनं मला 6 गोळ्या दिल्या आहेत, त्या आपण दोघं सारख्या वाटून घेऊ. संजू म्हणाला, तुला एक मला एक अशी वाटणी करू. चला तर आपण राजूला 6 गोळ्या देऊया. हे बघा, आपण राजूजवळ 6 गोळ्या दिल्या आहेत. आता संजू काय म्हणाला, दोघांना आपण एक एक अशी वाटणी करू. चला तर आपण तशी वाटणी करूया. हे बघा, संजूला आपण एक गोळी दिली. आता आपण राजूला एक गोळी देऊया. आता पुन्हा आपण संजूला दुसरी गोळी दिली. आता राजूला पण दुसरी गोळी दिली. आता 2 गोळ्या उरल्यात. आता पुन्हा आपण संजूला एक गोळी देऊया. हे बघा दिली. आणि शेवटची गोळी आपण राजूला देऊया. ही राजूला सुद्धा गोळी दिली. आता गोळ्या संपल्या. राजू म्हणाला, मला 3 गोळ्या मिळाल्या. हे बघा, 1, 2, 3.
संजू म्हणाला, मलाही तीनच गोळ्या मिळाल्या. संजूच्या गोळ्या मोजूया. हे बघा, एक, दोन आणि तीन. म्हणजे प्रत्येकाला तीन तीन गोळ्या मिळाल्या. एकूण गोळ्या होत्या सहा आणि समान वाटणी केल्यानंतर प्रत्येकाला किती गोळ्या मिळाल्या? तीन. अशा पद्धतीने समान वाटणी करून आपण हे उदाहरण सोडवलं आहे. चला तर यावरच आधारित पाठ्यपुस्तकातील आपण दुसरं उदाहरण सोडवून बघूया. इथे काही मुला-मुलींची चित्रे काढली आहेत. एकूण किती जण आहेत पहा, मोजा. शेजारी पेरू दाखवले आहेत. सर्व मुलांना समान वाटायचे आहेत. कसे वाटाल? तर बघा, इथे आपण एकूण चार मुला-मुलींची चित्र दाखवलेली आहेत. त्यांचे आपण सुमा, राजू, मीना व अंजू ही नावे देऊया. आता पेरू किती आहेत ते मोजू बरं. एकूण पेरू, कारण आपल्याला सर्वांना वाटायचे आहे. आता आपण पेरू मोजू. बघा किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एकूण पेरू किती आहेत? आठ. चला तर आपण ते एकूण पेरूच्या रकान्यात लिहूया. हे बघा, इथे आठ पेरू लिहिले. आता आपण प्रत्येकाला एक एक पेरू वाटूया. शेवटपर्यंत, जोपर्यंत पूर्ण पेरू संपत नाही तोपर्यंत आपण एक एक पेरू वाटूया. सर्वात अगोदर आपण सुमाला एक पेरू देऊया. ते बघा, सुमाला एक पेरू दिला. आता आपण राजूला एक पेरू देऊया. आता आपण मीनाला एक पेरू देऊया आणि शेवटी एक पेरू अंजूला देऊया. प्रत्येकाला एक एक पेरू दिला. पुन्हा काही पेरू उरले आहेत. चला तर आणखी एक एक पेरू सर्वांना देऊया. चला तर सुमाला आपण आता दुसरा पेरू देऊया. हे बघा, दिला. आता राजूला एक पेरू देऊया. हे बघा, राजूला एक पेरू दिला. आता मीनाला एक पेरू देऊया.
हे बघा, मीनाला एक पेरू दिला आणि शेवटी किती उरला? फक्त एक पेरू. तो आता आपण अंजूला देऊया. तर बघा, एकूण 8 पेरू होते आणि आपण प्रत्येकांना समान समान वाटले. प्रत्येकाला किती वाटणी आले? सारखी वाटणी केली तर 2 2 पेरू, म्हणजे एकूण 8 पेरू होते आणि प्रत्येकाला समान वाटणी केल्यानंतर 2 2 पेरू वाटणी आले. यालाच समान वाटणी करून भागाकार करणे असे म्हणतात. हे आपण संख्या रूपात लिहूया. 8 भागीला 4 बरोबर 2. समान वाटणी करणे म्हणजेच भागाकार करणे होय, हे आपल्याला लक्षात आले असेलच. याच पद्धतीने उदाहरणे सोडवण्याचा सराव करावा. आता यावर आधारित स्वाध्याय तुम्हाला मी देतो आहे, त्याचा आपण सराव करावा, उदाहरण सोडवून बघावे.